हाय, नमस्कार. मी जयेश आणि तुमचं स्वागत करतो. आजचा विष आजचा विषय जो आपला आहे तो थोडासा वेगळा आहे. म्हणजे आपण आपले डेली लाईफ, जी कोकणातली डेली लाईफ आहे त्याच्यावरती व्हिडिओ बनवतो, बट आज कुछ काहीतरी वेगळा विषय घेऊन आलो आहे मी. कारण मी बघतो आहे, मी खूप लोकांना फॉलो करतो, जसं कोकणी रानमाणूस आहे आणि खूप सारे लोकं आहेत जे कोकणात राहतात आणि तो व्हिडिओ बनवतात कोकणावरती, म्हणजे Save Kokan. कोकणी रानमाणूस हा सिंधुदुर्ग जिल्ह्यावरती बोलतो आणि को रत्नागिरी जिल्ह्यावरती पण खूप सारे बोलणारे आहेत, बट आपल्या रायगड जिल्ह्यावरती कोण बोलणारा मला दिसला नाही आणि कोणाचे मी व्हिडिओसुद्धा पाहिले नाही. बट मला असं वाटलं, मी एक रायगडवासी आहे, सो मला असं वाटलं की मी पण बोलावं माझ्या रायगड रायगडविषयी. मला पण असं वाटतं की आपलं Kokan वाचवावा. आता मी जस्ट दहा दहा ते वीस दिवसासाठी गावाला होतो. माझे वेकेशन थोडंसं कमी होतं म्हणून मला काही बनवता नाही आलं, जे जेवढं पाहिजे तेवढं एक्सप्लोअर करता नाही आलं. बट मी बघत होतो आपल्या इकडे मायनिंग जी बॉक्साईट चालू आहे आणि सगळीकडे क्वारीचं काम चालू आहे. रो जंगलाच्या जंगलं पूर्ण खोदत आहेत खूप सारे. आणि मला तिथे एक्झॅक्ट डायरेक्टली त्या लो लोकेशनवरती जायला टाईम मिळाला नाही, बट मी एक थोडंसं प्रयत्न केलं, कारण मी रोडवरून आमच्या सायगाववरून मी जर श्रीवर्धनला जा जातो आहे तर खूप सारे म्हणजे मोठमोठे ट्रक्स हे जास्त चाल चालू चालूच आहेत रोडवरती. त्याच्याने खूप सारे म्हणजे भीती एकतर आहेच मनात, कारण ओव्हरलोड ट्रक चालू आहेत. तुम्ही बघू शकता माझ्या व्हिडिओमध्ये, तुम्हाला मी दाखवेनच. तर त्याच्याविषयी मला बोलायचं आहे, कारण हे रोड दररोज म्हणजे आपले रोड पूर्ण पॅक आहेत का, तर ह्यांच्यामुळे ह्यांच्यामुळे ॲक्सिडेंटसुद्धा होऊ शकतात आणि ॲक्सिडेंट झा झालं ह्यांच्यामुळे तर खूप मोठा ॲक्सिडेंट होणार आहे, कारण ओव्हरलोड आहेत गाड्या. आणि तुम्ही बघितल्यात जर माझे व्हिडिओमध्ये तर तर त्यांच्या बॅ बॅकला जी नंबर प्लेट असते बॅक साईडला ती पण नाही आहे काही ट्रक ट्रकच्या, जर ते तुम्ही पाहू शकता. प्लस अजून मला म्हणजे आपले जे डोंगर आहेत ते बघा किती खणले जात आहेत का, कारण आता बघा पॉल्युशन तर एवढं वाढतंय, ग गरमी का होते, कारण झाडं तोडत आहेत, डोंगराच्या डोंगरं खणली जात आहेत. तर याच्यावरती मला असं वाटलं बोलावंसं म्हणून मी बोललो आहे. तुम्हीसुद्धा कमेंटमध्ये काही तुमचे विचार मांडू शकता, प्लीज मांडा, कारण आपल्याला Kokan हा वाचवायचा आहे. आपल्या पुढची पिढी ही पूर्ण गरमीत मरणार आहे. एवढी ऊन हीट आता एवढं वाढलं आहे कशामुळे, कारण आपली डोंगरं तोडली जाते. हे एक आहे रिझन. तुम्हीसुद्धा कमेंटमध्ये तुमचा विचार मांडू शकता.
झाडं तोडली जात आहेत.
हो, आणि डोंगर खणली जात आहेत, झाडं तोडली जात आहेत आणि हा सगळा माल जातोय कुठे? आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर. आपल्याला काय ह्याचा फायदा आहे? लोकांनी कवडीमोल भावात जमिनी विकल्या आणि हे लोक आता करोडोनी करोडोनी छापतायत, बट आपली लोकं कुठे? कोकणातली लोकं तिथेच राहिली आणि हे लोकं आता ब किशेच्या किशे भरतायत. आप मला माही मला एवढी <laughs> इन डिटेल बोलायचं नाही आहे त्या गोष्टीवरती, बट मी जेव्हा परत एकदा गावी येईन, आता सध्या मी थोडंसं बाहेर आहे, बट मी परत एकदा गावी येईन तेव्हा इन डिटेल त्याच्यावरती पूर्ण व्हिडिओ बनवेन. का मला वाटतंय माझा रायगड वाचवावा, माझंच Kokan म्हणजे सेफ राहावा. तुम्ही सुद्धा विचार मांडा तुमचे कमेंट बॉक्समध्ये प्लीज.